हा, येतेच तवरीक मी. ठेवा आता. अगो बाई, पोहोचलेच की मी. बघा, हे असं असतं या मोबाईलचं. माणसाला कधी, कुठं आणि कसं पोहोचवे याचा पत्ता नाही, पण मला मात्र नेमक्या ठिकाणी पोहोचवलंय. बरं असू द्या, मी माझं इंट्रोडक्शन देते. मी पारो, ठाऊक असेलच की तुम्हाला. मी पारोबाई परसराम पडले. आता कोण आहे? फेडरेशन अध्यक्ष. परत वाजला बघा. हॅलो, हा बोला, आता काय काम आहे? आई आली का? कुणाची? तुमची का? सासूबाई? काय काम आहे आता त्यांना? ओ, आहेत का तिथे त्या? त्यांच्याकडे नका देऊ. नका, नका, नका. ओ, नका देऊ. हॅलो सासूबाई. हॅलो. हा सासूबाई, बोला ना. सासूबाई, ओ मोठ्याने बोला, आवाज नाही येत आहे. लय त्रास देते हे म्हातारी. फोन बंदच करून ठेवते बघा आता. ओ सांगते, दगड आहे ना, माणसाला येड्यामध्ये येडं बनवते. ओ तुमच्या शहरात, ओ मॅडम, तुमच्या शहरात असली येडी गल्लोगल्लीत नाक्यावर दिसते. जेवण करून झाल्यावर रात्री जाऊन बघायचं रस्त्याने, गल्लोगल्लीत नाक्यावर दिसतात बघा. ओ कालचीच गोष्ट सांगते, डेपोमध्ये बसची वाट बघत होती एक सुंदर अशी पोर. बसची वाट बघत होती आणि मोबाईलमध्ये बघत होती. कानात वायर होती बरं का, मोबाईलमध्ये बघत होती आणि बसची वाट बघत होती आणि तिची नजर हे अशी गर्रा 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 गर्रा. बस आली नाही बरं का अजून, पुन्हा गर्रा गर्रा गर्रा. ओ सांगते, बरं झालं वेळेत भानावर आली, नाहीतर काय झालं असतं माहितीये का? त्या येड्यानं तर तिला आपलंच धरलं असतं बघा. ओ सांगते, प्रदक्षिणा, मारुतीच्या देवळाला प्रदक्षिणा घालायला सुद्धा वेळ लागते, पण हा मोबाईलच्या नादात अख्खं जग फिरून आली बघा. हो, मग पूर्ण जग फिरून आल्यानंतर काय झालं माहितीये का? ह्या येड्यानं तर तिला आपलंच धरलं. हे असतं. बरं, हे असतं.
चुपचाप देखो.
ओ, बरं झालं भानावर आली. ओ, तुम्हाला माझी काकू माहित आहे का? ओ, ते अनुपमाच्या बेडवाली. बरं झालं तो येड गेला आता. आता नवीन मोबाईल आला मोबाईलचा. परत फोन आला तर तिचा दिवसातून तिसऱ्यांदा. म्हणते कशी, "काय ग पारे, कशी हास?" मी म्हणलं, "काय ग काकी, एवढ्यातच काय झालं मला? आत्ताच तर फोन केलता की ग." तर म्हणते कशी, "तसं नाही ग पारे, मी ना व्हिडिओ बनवलाय, आत्ताच अपलोड केलाय." मी म्हणलं, "मोकळी असशील तर बघून घे." मी म्हणलं, "काय ग काकी, कसली कसली व्हिडिओ बनवतेस?" तर म्हणते कशी, "तसं नव्हे ग, ते नाही का मी भांडी कशी घासते, कामं कशी करते, युट्यूबवर चॅनल आहे ना ग माया, बघून घेशील ना. चल ठेवते आता, तुझे काका टपरीवर चालले, मला व्हिडिओ काढायची आहे." मी म्हणलं, "काय ग काकी, डोक्यावर बिक्यावर पडलीस का? कसली कसली व्हिडिओ बनवतेस?" तर म्हणते कशी, "तसं नाही ग येडे, आता तुझे काका चालले टपरीवर, एक तास काही माघारी येत नाही, मग घेते समधी व्हिडिओ काढायला. चल हा, ठेवते." म्हटलं, "ठीक आहे, ठेव." हे असं असते बघा. तुमचं नाही का पोरांनो असं युट्यूबवर चॅनल फॅनल? असेल तर बी बरंच आहे, नसेल तर बी बरंच आहे. हो सांगते, ह्या मोबाईल पायी समजा जग जवळ आलाय म्हणून ऐकलाय, पण ह्या मोबाईलच्या नादात आपला जवळचा माणूस देखील दूर आलाय असं सुद्धा ऐकलाय. आजकालचं 1 वर्षाचं कार्ट सुद्धा चिकनी चमेलीवर डान्स करते. आणि शाळेतला डोमडा पोरगा सुद्धा मोबाईलवर गणित सोडवते आणि डोक्यातला मेंदू अर्ध म्हणूनच खेळते आणि दिवस सकाळपासून रातपर्यंत मोबाईलवर चालते. हे असं आहे. ओ सांगते, एखादा जीव जर रस्त्यावर झुरत असेल ना, तरी बी माणूस पुढे येणार नाही, पण खिशातला मोबाईल मात्र पुढे येते. कशाला? विचारा, विचारा, कशाला? ओ, व्हिडिओ काढायला. व्हिडिओ काढायचा, सोशल मीडियावरती टाकायचा आणि कमेंटचा वर्षाव घ्यायचा. हो, अब्रूचे धिंदोडे निघत असतील ना, तरी बी माणूस माणसासाठी माणुसकी दाखवत नाही.
घुमावू का?
आणि कशाला हवाय हे दगड? ओ, अख्ख्या डोळ्यांनी सृष्टी सौंदर्य दिसत असेल, तरी बी आपल्याला काय हवंय? 2 बाय 4ची LED screen. मग काय, राम कृष्ण हरी आणि देखणे डोळे स्वतः चांगले घरी. पण आपल्याला नाही बरं का असं मोबाईलचं वेड वेड. आपण मोठं सज्जन माणसं. हो, माझा मोबाईल. तुमच्या नादात मी माझा मोबाईल फोडला. आता माझा नवरा माझी चटणी करते. आता मी माझ्या काकूचे व्हिडिओ कसे पाहिन? आणि माझं फेडरेशनचं काम कसं करीन? बरं जाऊ द्या, फुटलं तर नवीन मोबाईल घेईन. आता ना तो निघाला 5Gचा. हा, तोच घेईन. चला, येते मी, बाय.
वाह, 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 बढ़िया, बढ़िया, बढ़िया.